कळू द्या लोकांना कशी निवडणूक घेतली जाते आपल्याकडं, महायुतीचे उमेदवार एवढ्या मोठ्या संख्येनं कसे निवडून येतात. मित्र हो, ओळखीचा पुरावा म्हणून आपल्याकडं आधार कार्ड महत्त्वाचं मानलं गेलं. हेच आधार कार्ड दाखवून मतदान करता येतं आणि हेच आधार कार्ड वापरून मतदारांची नोंदणी सुद्धा करता येते. अहो पण हे आधार कार्ड बोगस असलं निघालं किंवा खोटं असलं तर? मतांची चोरी झाल्याचे बघा एकापेक्षा एक मोठे पुरावे चव्हाट्यावर या आधीच आलेले आहेत. पण काय नाही हो, कितीही पुरावे तोंडावर फेकले तरी निवडणूक आयोग थातोरमातोर उत्तर देऊन आपलं तोंड लपवतं. प्रश्न निवडणूक आयोगाला विचारले जातात आणि त्याचे उत्तर मात्र भाजप देत असतात. या पुराव्याचा वापर करून आपल्याला निवडणुकीमध्ये मतदान करता येतं. त्या आधार कार्डचीच बोगसगिरी आता चव्हाट्यावर पडली. काही क्षणात अवघ्या 20 रुपयामध्ये कोणाचंही खोटं आधार कार्ड बनवता येतं. त्याच्यासाठी कुठल्या कागदपत्राची सुद्धा गरज लागत नाही. हे शरद पवार यांच्या पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी भर पत्रकार परिषदेमध्ये लाईव्ह दाखवलं. काही वेबसाईट आहेत, काही दिवस ते चालू राहतात, पुन्हा बंद होतात, पुन्हा नव्या नावाने त्या पुन्हा उघडल्या जातात आणि उद्योग व्हायचे मग ते मात्र सुरू राहतात. या वेबसाईटचा वापर करून कुणाच्याही नावानं कसल्याही कागदपत्राशिवाय आणि काही क्षणात आधार कार्ड काढता येतं आणि त्याचंच प्रात्यक्षिक रोहित पवार यांनी भर पत्रकार परिषदेमध्ये दाखवलं. रोहित पवार यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प तात्या यांचं आधार कार्ड काढून सर्वांना दाखवलं, समोर सर्वांच्या डोळ्या देखत. वेबसाईटवर सगळीच्या सगळी खोटी चुकीची अशा पद्धतीची माहिती भरली गेली. 20 रुपये फी भरण्यात आली आणि डोनाल्ड ट्रम्प तात्या यांचं आधार कार्ड महाराष्ट्रातील कर्जतच्या म्हणजे राशीनच्या पत्त्यावर तयार सुद्धा झालं. त्यासाठी कुठल्या कागदपत्राची आवश्यकता पडली नाही, कुठलं व्हेरिफिकेशन करावं लागलं नाही, काही पुरावे द्यावे लागले नाहीत. बघा, आपल्या निवडणुकीत ओळखीचा पुरावा म्हणून आधार कार्ड पाहिलं जातं आणि याच आधार कार्डची विश्वासार्हता ही किती आहे बघा. मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोळ झाल्याचा आरोप विरोधी पक्षाकडून पुराव्यानिशी उघड केला जातो. निवडणूक आयोग मात्र कारवाई करायचं काही नाव घेत नाही. आता खोट्या मतदाराच्या नोंदणीसाठी बोगस आधार कार्डचा मोठ्या प्रमाणात वापर झाल्याचा आरोप सुद्धा होऊ लागलाय. आमदार रोहित पवार यांनी तर प्रातिनिधिक स्वरूपामध्ये धक्कादायक माहिती आहे. कोण करणार हो चौकशी? शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये 10,230, वडगाव शहरीत 11,064, खडकवासल्यामध्ये 12,330, पर्वती मतदारसंघामध्ये 8,238 आणि हडपसरमध्ये 12,798 अशी तब्बल 54,000 मतं म्हणजे मतदार वाढवलेत.
अहो, एक माणूस सुद्धा त्या पत्त्यावर सापडत नाहीत. लोकांना बसमधून आणलं, मतदान केलं आणि बसमधून परत देखील पाठवून गेलं. अशा गोष्टी निवडणूक आयोग ऐकायला सुद्धा तयार नाही. उत्तर भाजप देत आहे. मग आता ट्रम्प तात्यांचं खोटं आधार कार्ड काढून दाखवलंय, अहो त्याचंही उत्तर द्या. कळू द्या लोकांना कशी निवडणूक घेतली जाते आपल्याकडं, महायुतीचे उमेदवार एवढ्या मोठ्या संख्येनं कसे निवडून येतात. एकदा लोकांचा पाहू द्या, कळू द्या त्यांना, त्यांना अधिकार आहे ते सगळं जाणून घेण्याचा. काय हा सगळा प्रकार आहे मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, काय म्हणाल तुम्ही, जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.